वाव!
आई, आज मला खूप भूक लागली आहे, काहीतरी छान छान बनव ना.
छान छान काय खायचंय तुला आज छान छान?
संडे स्पेशल छोले भटुरे बनवते का?
अरे वा, छोले भटुरे खावेसे वाटतंय तुला?
हो, बनवते.
ओके, चला तर मग ठीक आहे. आज मुलाची फरमाईश आहे तर संडे स्पेशल मस्तपैकी ढाबा स्टाईल छोले भटुरे बनवूयात. छोले भटुरे म्हटलं की कसं तोंडाला पाणी सुटतंय सगळ्यांच्या. आहा, चला तर मग त्यासाठी छोले आदल्या दिवशी रात्री मस्तपैकी पाण्यात भिजत घातलेत आणि छानपैकी टम्म फुगलेत बघा कसे ते. नंतर दुसऱ्या दिवशी घेतलं की कुकरमध्ये तेल टाकलं, थोडं जिरे मोहरी घातली की छानपैकी थोडीशी हळद घालायची आणि सगळे जे आपले होते ना छोले भिजवलेले ते त्यामध्ये टाकायचे. वरतून टाकायचं मीठ, छानपैकी पाणी टाकून असे 1 2 अशा 4 ते 5 मस्तपैकी शिट्ट्या घ्यायच्यात बरं का. म्हणजे छानपैकी भटोरे छोले कसे, भटोरे नाही हो, छोले कसे आपले मस्तपैकी मऊसूत शिजतात, हो की नाही. तिकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, कुकर थंड होईपर्यंत आपण इकडे करूयात मस्त भटुऱ्यांची तयारी. त्यासाठी एका परातीमध्ये पीठ घेतलंय मैद्याचं, मैदा घेतलाय, त्यामध्ये थोडंसं बेकिंग सोडा टाकलाय, चवेपुरतं मीठ टाकलंय आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचंय. ठीक आहे, तेल मी नंतर टाकलंय, तुम्ही आत्ताच म्हणजे मळताना टाकलं तरी पण चालेल. छानपैकी असं एकत्रित मस्त मिक्स करायचं आणि मऊ मळायचं, एकदम कडक नाही मळायचं, थोडंसं पीठ हे लूजच मळायचं आहे. हे बघा मी वरतनं घातलंय तेल आणि छानपैकी भिजवून जरा साईडला ठेवलंय थोडा वेळ, एक 10-15 मिनटं मस्त म्हटलं भिजू द्यावं. त्यानंतर आपण करणार आहोत छानपैकी फोडणीला घालणार आहोत की नाही छान छोले, त्याची तयारी. त्यासाठी कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, उभे कट केले, नंतर छानपैकी मिक्सरमध्ये ते फिरवून घेणार आहे. छानपैकी तुम्ही तसेच तो कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक चिरला ना तरी पण चालतो, पण मी काय केलं आहे, मुलं कधी खात नाही, काढून ठेवतात, कंटाळा करतात, हे नको ते नको, म्हणून मी डायरेक्ट त्याची प्युरी करून टाकणार आहे टोमॅटोची. हे बघा एकदम हे, आणि कांद्याची आणि टोमॅटोची. नंतर आलं लसूण पण घ्यायचं, आलं लसूणची पेस्ट करायची आहे. छानपैकी छोले भटुरेचा मसाला पण घ्यायचा आहे आणि आपण त्याची फोडणी घालणार आहेत. हे बघा आपलं कुकर पण गार झालंय, छानपैकी छोले पण आपले मऊसूत मस्त शिजलेत. आणि फोडणीला घालतानाच आपण काय केलेलं, त्याच्यामध्ये तेजपान वगैरे घातलेले सगळं खडा मसाला, बरोबर. त्यामुळे यामध्ये आपण जास्त घातला नाही कारण खूप जास्त तिखट होणार, म्हणून फोडणीला आपण 2-3 मिरे टाकले, लवंग टाकली तेलामध्ये, नंतर जिरे मोहरी घातली आणि जी आपण टोमॅटोची कांद्याची प्युरी केली ती सगळी आपण याच्यामध्ये मिक्स केली आणि छानपैकी थोडासा तांबूस कलर येईपर्यंत परतून परतून घेतली. त्यामध्ये टाकलं पुन्हा टोमॅटोची प्युरी.
त्याआधी टाकली आपण आलं लसूण वगैरेची पेस्ट टाकली आहे. छानपैकी एकत्रित मिक्स करायचं आहे, मस्तपैकी मिक्स करून करून घ्यायचं आहे. बघा मस्त तेल सुटेपर्यंत हा छानपैकी परतून घ्यायचा आहे. आता प्रत्येकाची छोले भटुरे बनवण्याची पद्धत वेगळी असते, पण आपण जरा ढाबा स्टाईलने बनवतोय म्हणून, आणि थोडेसे झणझणीत आणि जरा टेस्टी. त्यामध्ये आपण आपल्या घरातले मसाले घालायचे, लाल तिखट, काळं तिखट, धणा पावडर, हळद आणि यामध्ये घातलंय मी छोले भटुरेचा छोल्याचा मसाला. त्याने एकदम थोडेसे टेस्ट मस्त लागते, स्मेल पण खूप छान येतो, हो की नाही. हे बघा मस्त टाकून कसा आहे बघा, कलर नाही टाकलाय काही नाही, काश्मीरी मिरची पण नाही घातली आहे. तुमच्याकडे असेल तरी तुम्ही टाकू शकता, त्यामुळे पण मस्तपैकी लाल रंग येतो, पण मी टाकलेली नाही आहे तरी देखील कलर बघा. आणि सगळे आपले जे मस्तपैकी छोले मऊसूत शिजले होते त्यामध्ये जे पाणी होतं त्या पाण्यामध्येच मी टाकलंय. वरतून जर पाणी घालायचं असेल तर थोडंफार पाणी तुम्ही गरम करून घाला, डायरेक्ट गार पाणी घालू नका, मग टेस्ट भाजीची निघून जाते. छानपैकी चवेपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मस्तपैकी आपले छोले उकळू द्यायची छोल्याची आमटी. आहा हा, बघा एकदम मस्त टेस्टी असला वास येतोय. आहा, तिकडे छानपैकी छोल्याची आपली भाजी तयार होतीये, तोपर्यंत इकडे भटुऱ्याची तयारी. मस्तपैकी गोळे करून घेतले छानपैकी मऊसूद. हे बघा एकदम छानपैकी आपलं पीठ पण भिजलंय. छान ते लाटून घ्यायचंय. तुम्ही साईजमध्ये तुमच्या प्रमाणाने आवडेल तसं करू शकता, छोटी साईज, मोठी साईज, सरळ एकदम लांब करू शकता, सर्कल करू शकता किंवा ट्रायंगल टाईप करू शकता. मी केलंय सर्कल टाईप. हे बघा, हा हा, भटोरा पण कसला मस्त टम्म फुगलाय बघा, वा वा. आणि भटोऱ्याचं पीठ मळताना त्यामध्ये मी थोडेसे 2 दाणे साखर पण घातली आहे बरं का, सांगायचं विसरून गेले मी. मस्तपैकी बघा किती छानपैकी आपले छोले भटोरे तयार झालेले आहेत. छान एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. कांदा घेतलाय, लिंबू, छानपैकी चवेला लोणचं आणि हे बघा छोल्याची मस्तपैकी भाजी आणि मस्त भटोरे. आहा हा, तोंडाला असलं पाणी सुटतंय की बघा मस्त. तुम्ही कसे करतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.